विचक्रमे विष्णुगोपालाभ्यः अतो धर्माणि धारयन्। चिरंजीव अविनाश ते साखरपुड्याच्या निमित्ताने एकमेकाला अंगठी घालत आहेत.
आपले वहिनी फायनली साखरपुड्याच्या कॉस्ट्यूममध्ये अतिशय सुंदर दिसतात आणि इकडे आपले सर्व करवले वगैरे आहेत देखील. फायनली दहा वर्षानंतर दहा साखरपुडा झाला, दहा वर्षानंतर. सो दोन तीन घंटे लागले तुमच्यामुळे साखरपुडा आपला लेट निघाला. सो हाय हॅलो नमस्कार ना, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. सो आजचा व्लॉग काय असणार माहिती आहे का? सो तुम्हाला सर्वांना माहीत आहे देखील, सांगायची गरज नाही. आज आपल्या दादाचा साखरपुडा. सो आता चालू आहे साखरपुड्याला, म्हणजे आलो आहे आता ना, आपले सर्व भाऊ वगैरे आहेत आपल्यासोबत आणि आपल्या अविदाचं म्हणजे आपल्या अविनाश गायकर दादाचा साखरपुडा आहे आज. आणि आलो आता नांदिवली गावामध्ये आणि ना आपल्या अविदाचा लव्ह मॅरेज होता ना, आणि अविदा दहा वर्ष थांबला आणि आज फायनली साखरपुडा आपल्या अविदादाचा. चला आता जाऊया. आणि मी ड्रेसिंग मारलं इकडे बघा कशी आहे ड्रेसिंग, तुम्हाला दाखवत आहे. आपले सर्व भाऊ वगैरे आले देखील, यज्ञ गायकर, यश बुवा, प्रेम, संदेश गायकर आणि कुमार दादा.
पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. त्रिदिवताभिचक्रमे विष्णुगोपालाभ्यः अतो धर्माणि।
बघा एकमेकांकडे, एकमेकांकडे.
आत्या करवल्या सुंदर असे मेकअप केले, मला तर खूप जास्त आवडले देखील. आणि मला तर वाटतं तुमचे मेकअपला I think दोन घंटे तर लागले असतीलच कदाचित, चार घंटे लागले. एक नंबर, सर्व एकदम भारी दिसतात, सुंदर दिसतात. ठीक आहे, कुठे? आणि तिकडे देखील आपल्या ताईसा तिकडे देखील आहेत.
चिरंजीव अविनाश ते साखरपुड्याच्या निमित्ताने एकमेकाला अंगठी घालत आहेत. उपस्थित पाहुणे मंडळींनी.
दादा देखील आले आणि दादाच करून आहेत. वर्म आहे दादाचा मोठा भाऊ ना, नाही पोरगा, पोरगा. दादा आपले वर्म आहेत, म्हणजे दादा आपले काका होता. काका गौरी ताई मस्त दिसते. काय जातात फायनल मला जागा भेटली. इकडे आपल्या वहिनी, वहिनी इकडे बघा ना, अरे लास्ट रे, अरे बाई. इकडे नानी पण आहे, इकडे आपलं सुरत दा.
तो आता चालले जेवण करण्यासाठी. सो आमचं जेवण झालं. इकडे आपले पतुदा आणि आमचं झालं, क्रिश वगैरे आहे देखील. क्रिशने ड्रेसिंग एक नंबर मारले जेवणासाठी.
जेवायला दाखव आमचं, आम्ही जेवतो.
चल जेवण दाखवतो. आपला नाना पण आले देखील. नाना इकडे बघ, ड्रेसिंग आहे ना क्लास, एकच नंबर. सो इकडे आपलं जेवण आहे. हा इकडे हे साईडला अशा प्रकारे. हा आणि बहुतेक लोक जेवले आपले सर्व. आणि मेनू, आजचं मेनू काय आहे, अं, इथे आधी डिश घ्या, लिंबू कांदा.
लिंबू कांदा, कांदा लिंबू बोलता ना, आधी लिंबू का बोलत?
अरे मग कांदा कांदा लिंबू. सो आपले ब्रो तिकडे आहेत. आणि ब्रो कॅटरेस कुठला आहे आपला?
साई बालाजी कॅटरर्स.
हा का, ओके नक्कीच. कुठला आहे कुठला आहे म्हणजे अं, गावाचं नाव?
साई बालाजी कॅटरर्स.
दिव्या गावाचं, उत्सर्ग.
उसलगर उसलगर सर घर आपला भाई.
ओके. इकडे सुका, अरे दाखवीस ना तू सुका चिकन या बाजूला.
अरे थांब, मला तर टाकून दे. टाक थोडं. माणसं बी दाखव.
आणि
टाक थोडं चाल्या.
इकडे हे साईडला भात.
लगेच नको ना, काही ना
हा मग शंभर टक्के.
तुला कोण बघणार?
नानाने जिलेबी आणले. करू बघू. एक नंबर, एक नंबर ना, एक नंबर. आणि या साईडला आपले सर्व दादा साहेब देखील जेवण करतायत ना. आपला ब्रो, अरे ये ना यार, उत्तम प्रकारे जेवण. आता जेवण करून घ्या. इथे व्हेज आहे आपला, व्हेज जेवण. सो आता इकडे जलेबी घेते, कारण की भाईने आपलं मटण खाल्लं तरी सुद्धा भाईला जलेबी लागतं. सो अशा प्रकारे स्वीट्स लागतो, त्याच्यामुळे गुलाबजामुन आम्ही संपले.
जेवल्यावर स्वीट लागतो.
तो आता आमचा जेवण वगैरे झाला. आता आपल्या अविदाचा साखरपुडा. नाही, मी आपल्या अजयदाला एकच सांगेन, दादा तुझा कधी
माझा अजून चार पाच वर्षानंतर.
यार, तेवढ्यात माझं होईल, तेवढ्यात माझं होईल चार पाच वर्षानंतर.
तुम्हाला मजा बघायची असेल तर पाच वर्ष वेट करायला लागेल. तुझं झाला तर त्याच्यावर मी नाचायला येईल बस.
असं नाही भावा, लवकरच कर. जर बघितले असेल ना तर सांग, आपण असंच करू.
नाही नाही, अजूनपर्यंत काय नाही आपला, जरा करू नंतर, अजून वेळ आहे, अजून मी लहान आहे.
नाही गिरीश, नक्कीच छोटा आहे दादा आपला. सो चना गार्लिंग हे शुभम पाटील, आपले वैभव दादा, आपले भाऊ पण आलेत आणि आपले प्रिन्स गायकर.
हा,
सो सध्या ते आता चणा खाताने.
खूप जेवलो, खूप टाईट झाले पोट. आता वापस तिकडं बारसा आहे, तिकडे पण जेवायचं आहे, सगळीकडे जेवायचा.
नक्कीच संध्याकाळी नक्कीच बाराशे सर्वांनी या. आणि मेनू काय सांगशील, मेनू काय होतं? जलेबी, गुलाबजाम काय खूप जास्त व्हेरायटी होते हा.
खूप खूप भारी जेवायला होता. हो हो, आता चणे खाता.
सो आम्ही खालाय नक्कीच. नाही रे, नाही रे, नाही. सो आपल्या आविदाचे फ्रेंड्स देखील आले तिकडे, तुम्ही जेवण करून घ्या. भाऊ पण आले आता. ए बाबू
तोडशील पागल.
काय बोल आपल्यासोबत आहेत भाऊजी अविदाचे, इकडे देखील काका, या साईडला आपला न- नवऱ्याचा करवल आहे देखील. आणि तुम्ही जेवण केलं का नाही? नाही, आम्ही केला भाई, एक नंबर होता. तुम्ही नक्कीच तुम्ही पण जेवण करा आणि डान्स वगैरे करायचा आहे, कारण की आम्हाला थोडं यायला उशीर झाला. भाऊजी वगैरे डान्स उत्तम प्रकारे केला. आता करायचं ना म्हणजे लास्टला. आणि आपल्यासोबत अविदाची भाषा आहेत देखील. भाचत ना?
हा.
तुझं नाव काय?
स्पर्श.
स्पर्श. आणि तुझा?
कनक.
कनक. सो गाईज, आपले दादा देखील आहेत. जेवण झालं का? दादाचं लग्न करायचंय, कोण पोर असेल तर नक्कीच द्या. खरंच भाजी पण मटन पण. आपल्या सोबत आपले वडोचे दादा देखील आहेत. इकडे देखील दादा. अरे मला आशिष ब्रो. आता आपल्या सोबत आहेत, आपल्या अविदाचे साखरपुड्याला आले आहेत पेन गावचे अविदाचे फ्रेंड्स, सर्व दादासा वगैरे आहेत देखील. आणि हा दादा तुम्हाला सर्वांना आहे देखील, कारण की इंस्टाग्रामला दादा खूप आपला फेमस आहे चॉकलेट बॉयच्या नावावरून. आणि नंतर थांबा तुम्ही, कारण की लास्टला आपल्याला थोडासा डान्स करायचा आहे. आणि तुमच्या पेनकरांचा आणि वलखरकरांचा, वडखल ना, वडखल वडखल त्यांचा देखील तुम्ही डान्स दाखवा. सुजल अविदाचा करवळा आणि तो अविदाचा खाच. जेवण झालं का तुमचा? सो आता चला फोटो वगैरे काढू आपण. नवरदेवाच्या आत्या वगैरे इकडे देखील आपले मामा आहेत देखील. आणि आत्याने एकदम सुंदर प्रकारे मेकअप केले, बघू शकता. हा आत्यांचा भाचा, भाचा का मामा? भाचा ना, भाच्याचे साखरपुड्याला आपली आत्या.
आपला अविदा फायनली नवऱ्याच्या कॉस्ट्युम मध्ये एक नंबर वाटतोय. दादा फायनली दहा वर्षानंतर दहा साखरपुडा झाला, दहा वर्षानंतर नक्की
तुम्ही मला स्वागत दिलं.
तुम्ही सर्वांनी इथे आले आणि माझ्या साखरपुडा काहीतरी बोल ना तू एक ते. गौरी ताई अतिशय सुंदर दिसते इकडे.
काला ब्लॉगर आलेला आहे.
इकडे आपले सर्व वहिनीसा वगैरे आहेत देखील, नानीसा, अजून इकडे आपले आई वगैरे आहेत देखील. आई ते कर यार, लिटिल लिटिल पार्टी. आणि जेवले तुम्ही? आता आविदाचा साखरपुडा आता आपल्या नाचच आहे हो. असं कर, असं बोट कर. काय काय घाली बुटा भाई गाईज, बुटा तुम्ही नसेल लकवाची, पण बुटा नवरीवाले लकवतील.
स्वस्ति न इंद्रो वृषभाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
दिलीस ना? मी चोरीन भाई, मी चोरीन तुमची बुटा, मी तुमची बुटा घेईन, तुम्हाला देणार नाही. मला किती पैसे द्याल तुम्ही बुटांचं? आणि गाईज आहे आपली बुटा चोरीन नवऱ्याची. सो यांना आता मी पाचशे रुपये देणार आहे आणि ती बुटा घेणार आहे. आणि नंतर नवऱ्याकडून मी पाच हजार घेईन.
दोघांनी एकमेकांना कुंकू अक्षता द्या.
नवऱ्याकडून किती द्यायचे पैसे? तुम्ही नाही घ्यायचे, पण तुम्ही नाही घ्यायचे. नवरी कोण? दीदी मोठी करवली आणि अतिशय सुंदर मेकअप झालं तुमची. सो दोन अतिशय सुंदर मेकअप झालं तुमची. सो दोन तीन घंटे लागले तुमच्यामुळे साखरपुडा आपला लेट निघाला. सो तरी काहीच नाही, ठीक आहे ना. आपल्या इकडे वहिनी वगैरे, आपले वहिनी फायनली साखरपुड्याच्या कॉस्ट्यूममध्ये अतिशय सुंदर दिसतात. आणि इकडे आपले सर्व करवले वगैरे आहेत देखील, छोटी करवली त्यांची देखील एक नंबर मेकअप झालाय. घ्या बघा आपले सर्व दादास वगैरे आणि आपले भाऊजी देखील आलेत. आणि काका फायनली वरमई झाले आपले वरमई बाबा. काय बोलाल काहीतरी सांगा पब्लिक, सर्व इथे आल्याबद्दल सर्वांचे आभार आणि सर्व मंडळांनी जेवण करून घ्यावे असे काहीतरी बोला, एक एक बोला. आपले दादा चालला मस्त की जेवण वगैरे केला दादाने. दादा बाईकवर आला यार, एम टी चालला का तू? चेहरा दाखव यार पब्लिकला, आपला चेहरा नाही दिसत. जेवला ना? वाटतो का ते ड्रेसिंग तुला सोबते? मी आता साखरपुड्यामधून निघालोय, कारण की ना आपले सर्व सर्व पब्लिकने जेवण वगैरे केला आणि मी थोडासा लवकर चाललो, कारण की अविदा सॉरी मी थोडा लवकर चाललोय आणि आलते पण थोडा लेट. सो आता साखरपुड्यामध्ये निघालोय आणि जास्त नाही थांबलो, कारण की मला थोडंसं काम पण होता, म्हणजे सकाळी पण थोडं बाहेरच होतो मी. आणि साखरपुड्या मस्त अविदाला वगैरे तोंड वगैरे दाखवला आणि त्याच्यानंतर लवकरच निघालो, कारण की ना आता मला पण थोडंसं बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं घाई घाईमध्येच आहे मी. सो आजचा ब्लॉग ना एक नंबर झाला देखील आणि छोटाच ब्लॉग बनवले, जास्त पण नाही, छोटाच ब्लॉग बनवले. नक्कीच तुम्ही हा ब्लॉग बघितला असेल देखील. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर माझ्या चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.